अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात गाडीच्या पार्किंगवरून दोन गटात वाद झाला. या वादाचे रूपांतर मारहाणीत होऊन एकमेकांना दवाखान्याच्या अपघात विभागातील वॉर्डामध्ये बेदम मारहाण करण्यात झाले. हे एवढ्यावरच थांबले नाही तर एकमेकांना शिवीगाळ करीत दिसेल त्या वस्तूने मारहाण करण्यात आली. जवळपास तीस ते चाळीस जणांच्या सुमारात ही मारहाण झाली. यात दहा ते बारा जण जखमी झाले असून पोलिसांनी हस्तक्षेप केला. मात्र परिस्थिती नियंत्रणात येत नसल्याचे पाहून मोठ्या प्रमाणावर लाठीचार्ज सुरू केला. पोलिसांनी लाठीचार्ज सुरू करताच परिस्थिती नियंत्रणात आली. या मारहाण प्रकरणी अंबाजोगाई शहर पोलीस स्थानकामध्ये सोळा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून यात दोघं जण गंभीर जखमी झाल्याचे दिसत आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल के केल्यानंतर या प्रकरणातील अद्याप एकही आरोपी अटक झाला नाही हे विशेष.